आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, चायनीज भेल. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. हे घरच्या साहित्यातनं तुम्ही मुलांसाठी कधीही बनवू शकता आणि ही सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस. त्या चॅनेलवर जाऊन तुम्ही बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण चायनीज भेल बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 2 मॅगीचे पॅकेट घेतले. इथे तुम्ही ते हाका नूडल्स जे मिळतात ते सुद्धा वापरू शकतात. इथे मी रेग्युलर मॅगीचे 2 पाकिटं घेतलेले. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, 15-16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1.5 इंच अद्रक घेतलेलं आहे आणि कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे, पत्ताकोबी उभी उभी चिरून घेतलेली आहे, सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपण गॅसवर आपण एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यात साधारण 1.5 लिटर पाणी ठेवलेलं आहे आणि ते बॉईल करून घेतो आहे. पाणी छान बॉईल झाले की आपण जे मॅगीचे 2 पाकिटं घेतले आहे त्या तोडून टाकून घेतो आहे. मॅगी आपल्याला मॅगी पूर्ण शिजवायची नाही, 50% मॅगी आपल्याला शिजवायची आहे. 2 ते 3 मिनटं आपण गरम पाण्यामध्ये मॅगी चांगली शिजवून घेतो आहे. इथे मॅगीच्या ऐवजी तुम्ही हाका नूडल्सचाही वापर करू शकता. सतत परतवत राहायचं म्हणजे आपल्या नूडल्स मोकळ्या मोकळ्या होतील. आणि त्याला आता आपण चेक करून घेतो आहे की आपल्या किती शिजले आहे ते. बघू शकता 2 मिनटं आपण बॉईल करून घेतले आहे त्याला आणि आता चेक करतो आहे. पूर्ण दबत नाही आहे, अर्धवट दबतात आहे, कडकच आहे अजून, म्हणजे आपलं 50% कुक झालेलं आहे. आता आपण ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी अजिबात टाकायचं नाही नूडल्सवर, ते जसं आहे तसं गाळून घ्यायचं आणि त्याला पसरवून घ्यायचं आणि थंड करून घेतो आहे आपण. कुठेही थंड पाणी वगैरे त्याला टाकणार नाही, आपण नॅचरली त्याला थंड करून घेतो आहे. नूडल्स छान गार झाल्यानंतर त्याला कॉर्नफ्लोअर लावून घेणार आहे आणि थोडंसं मीठ पण लावून घेणार आहे त्याला चव येण्यासाठी. आता आपण नूडल्स छान थंड करून घेतो. चायनीज भेलसाठी आपण एक सॉस बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे त्याचे मोठे मोठे तुकडे करून ते टाकून घेतो आहे. एकच टोमॅटो घेतला आहे मोठ्या साईजचा आपण आणि तो सगळा टाकून घेतो आहे. 17 ते 18 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, छोट्या साईजच्या पाकळ्या या, त्या आपण टाकून घेतो आहे. आणि 1.5 इंच अद्रकचे तुकडे करून घेतले बारीक बारीक, ते टाकून घेतो आहे आपण. आता याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आपण 5 टीस्पून टाकून घेतो आहे. हे अजिबात तिखट नसतं, त्यांनी रंग खूप छान येतो, एकदम लाल रंग येईल आपल्या सॉसला, म्हणून आपण 5 टीस्पून टाकून घेतो आहे. आणि त्याची एक छानशी पेस्ट करून घेतो आहे आपण, एकदम स्मूथ पेस्ट करतो आहे. बघू शकता किती छान पेस्ट झालेली आहे आपली आणि रंग पण पहा आपला किती छान आला आहे याचा.
आता आपण सॉस तयार करून घेतो आहे. त्याच्यासाठी गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि 3 टेबलस्पून आपण तेल त्याच्यात टाकून घेतो आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरची पावडर हे मिक्स करून वाटून घेतले आहे ते सगळं टाकून घेतो आहे आणि त्याला आपण कमी गॅसवर छान 2 ते 3 मिनटं शिजवून घेतो आहे. सतत ढवळत राहायचं, नाही तर ते खाली लागू शकतं. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवतो आहे आणि कमी गॅसवर छान परतवून घेतो आहे. आता 2 मिनटं आपण छान त्याला परतवून घेतलं आहे. बघू शकता कसं दिसत आहे ते आणि सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे आणि मीठ टाकल्यानंतर अजून 2-3 मिनटं त्याला छान शिजवून घेतो आहे. सगळीकडनं तेल सुटायला लागलं की आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे, आपला सॉस छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून घेतो आहे, थोडं पातळ करून घेतो आहे त्याला आणि त्याला पुन्हा 2 मिनटं अजून शिजवून घेतो आहे. आता एका वाटीमध्ये आपण 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची एक छान पेस्ट करून घेतो आहे. सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आणि सगळं छान पेस्ट आपण जी करून घेतली आहे कॉर्नफ्लॉवरची ती आता आपली ह्या सॉसमध्ये टाकून घेतो आहे. याच्याने सॉस आपला घट्ट होतो कॉर्नफ्लॉवरने आणि असं पातळ असं पाणी निघत नाही, ते छान त्याला एक बाइंडिंग देतं आणि एकदम स्मूथ टेक्स्चर होतं आपल्या सॉसचं. आता बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे त्याचं. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, सगळीकडनं तेल सुटलेलं आहे, आपला सॉस आता तयार झालेला आहे. आता आपली मॅगी थंड झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकून घेतो आहे. जेवढं आवश्यक आहे साधारण 2 ते 3 चम्मच आपण कॉर्नफ्लोअर टाकून घेतो आहे आणि मॅगीला सगळ्या बाजूनी कॉर्नफ्लोअर छान कोट करून घेतो आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर इथे तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता किंवा कॉर्नफ्लोअर मैदा असं दोन्ही एक समप्रमाणात मिक्स करून ते पण लावू शकता. आता इथे आपण कॉर्नफ्लोअर लावून घेतलेला आहे. आता आणि त्याला असं बघू शकता किती छान मोकळे मोकळे झालेले आहे. आपल्याला आता त्याला तळायचं आहे. आता बॉईल केलेली मॅगी आपली थंड झालेली आहे. आपण थोडंसं मीठ लावून त्याला मिक्स करून घेतले, थोडी टेस्ट यायला पाहिजे म्हणून. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही जी मॅगी थंड करून घेतली आहे कॉर्नफ्लॉवर आणि मीठ लावून तर ती टाकून घेतो आहे. थोड्या थोड्या बॅचेसमध्ये तळायचं, थोडा थोडा पोर्शन टाकून तळून घेतो आहे आपण आणि कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवतो आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण तळून घेतो आहे. बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे मॅगी आपली. आता मॅगीच्या शेव ज्या आपल्या तयार केलेल्या आहे त्या कुरकुरीत झालेल्या आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे, सगळं तेल निघतो. अशाच प्रकारे सगळी मॅगी आपण तळून घेतो आहे. 2 मॅगीचे पॅकेट आपण यूज केलेलं आहे, त्याच्यापासून आपले एवढ्या साऱ्या शेव झालेल्या आहे. आता ह्या शेव आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्या तर ते आपण बरेच दिवस तशा स्टोअर करू शकतो. आता आपण चायनीज भेल बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेली मॅगी ती टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण आता बऱ्यापैकी कांदा टाकतो आहे.
2 ते 3 टेबलस्पून इतका लांब चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. लांब चिरलेली कोबी टाकून घेतो आहे. इथे तुमच्याकडे जर पातीचा कांदा असेल तर तो पण थोडासा याच्यात टाकू शकता. आणि आपण हा जो सॉस तयार केला आहे तो टाकून घेतो आहे 2 ते 3 टेबलस्पून आणि याला छान मिक्स करून घेतो आहे. हाताने छान मिक्स होतं, हाताने करायचं मिक्स. आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता किती टेस्टी अशी ही भेल तयार झालेली आहे. चायनीज भेल आपली तयार झालेली आहे. आता याचं प्लेटिंग करून घेतो आहे आपण. त्याला तळलेल्या शेवनी आणि कॅप्सिकम जी आहे, सिमला मिरची, त्याच्या तुकड्यांनी गार्निश केलेलं आहे. इथे तुम्ही पातीचा कांदा पण वापरू शकता गार्निश करायला. आणि एकदम टेम्पटिंग टेस्टी अशी ही चायनीज भेल तयार झालेली आहे. ही भेल तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.